नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. 3 वाजलेत दुपारचे आणि माझे हे आत्ता 5 गाऊन शिवले. आज मी सकाळी येऊन 11ला आले, 11 ते 3पर्यंत हे 5 गाऊन शिवून झाले. एका ताईंची ऑनलाईन ऑर्डर होती 12 गाऊनची. अशी ऑर्डर होती की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं सगळे पॅटर्न वेगळे वेगळे बनवा, विक्रीसाठी म्हणून त्यांनी हे गाऊन घेतलेले आहेत. माझ्याकडून गाऊन घेऊन त्याच्यामध्ये एक्स्ट्राचे पैसे लावून विकतील त्यांच्या ह्यानं. त्यामुळं ह्या गाऊनचे रेट मी काहीही सांगितलेले नाही आहेत, कारण ऑनलाईन हल्ली व्हिडिओ व्हायरल होतात. त्यांच्या कुणी कस्टमरनं बघितलं तर त्यांना लॉस होऊ नये ह्या उद्देशानं मी ह्या गाऊनच्या किमती कुठेही सांगितलेल्या नाही आहेत. खूप सुंदर अशा क्वालिटीचे हे गाऊन आहेत. आता ह्या गाऊनला इस्त्री करायची असती, ताजं बटणं करायचे राहिलेत. तर म्हटलं तुम्हाला आज सगळे एक एक पॅटर्न शिवून त्यांची जी ऑर्डर आहे तेच दाखवणार आहे. हा कफ्तान गाऊन आहे, व्ही नेक केला आहे, लेसचं काम केलं आहे. कफ्तान गाऊन हा फिटिंगला खरंच खूपच कम्फर्टेबल वाटतं घरामध्ये. प्रेग्नंट असाल किंवा काहीही असाल, म्हणजे इतका कम्फर्टेबल वाटतो हा गाऊन घातल्यावर. घेर वगैरे भरपूर आहे. हा करताना मी सगळे गाऊन हे साधारण 42 छातीच्या मापानं केलेले आहेत, 42 44. आता हा एक खूप ट्रेंडी असा पॅटर्न आहे इलॅस्टिकचा. ज्या बायका सडपातळ आहेत तब्येतीनं त्यांना हा गाऊन घातल्यावर खूपच सुंदर दिसतं. हा गाऊन कसा शिवायचा, मगाचा कफ्तान गाऊन कसा शिवायचा, ह्या सगळ्याच्या व्हिडिओज मी बनवलेले आहेत, पण व्ह्यूज कमी आलेत. बघितले नसतील, तुम्हाला जर बनवण्याची इच्छा असेल तर नक्की बनवा. बाहीला इलॅस्टिक म्हणजे फुग्याची बाही केली आहे. पुढं मागं इलॅस्टिक असते, पुढं आणि मागं दोन्हीकडं सेम गळे असतात. सडपातळ बायकांना खूप सुंदर दिसतो. हा एक गाऊन आहे, ह्याला फ्रंट साईडला बटणं केलेली आहेत. बटणं लावायला आता न्यायचं आहे संध्याकाळी. तयारी झाली आहे सगळी, जे थोडं थोडं काम राहिलेलं असतं इस्त्री किंवा बटणं लावणं ते राहिले. खिसा दिलेला आहे प्रत्येक गाऊनला. आता बटणं लावल्यावर सुद्धा हा गाऊन खूप छान दिसतो. हा गाऊन फिडिंगसाठी वापरू शकतो आणि असंही आपण डेली यूजला हा बटणांचा गाऊन वापरू शकतो. बऱ्याचशा बायकांना फ्रंट साईडला बटणं आवडतात, काढघाल करायला सोपं पडावं ह्या उद्देशानं. जे जे गाऊन तुम्हाला आवडतील त्याचा स्क्रीनशॉट काढून टाका, म्हणजे तुम्हाला मला ऑर्डर देताना बरं पडेल. हा एक आहे चुण्यांचा गाऊन. ह्याच्यामध्ये कलर थोडासा लाईट दिसतोय, पण हा खूप सुंदर असा मोरपंखी कलर आहे आणि त्याच्यावरती कोयऱ्यांची डिझाईन आहे. पुढं मागं चुण्या आहेत, यालाही खिसा दिलेला आहे. ज्या गाऊनला एखादाच गाऊन असा राहतो ज्याला खिसा मी देत नाही, ज्याला मॅचिंगचं कापड माझ्याकडं शिल्लक नसेल अशा गाऊनला खिसा देत नाही. हा गाऊनही घातल्यावर खूपच सुंदर दिसतो. गळे आपण जे गाऊन शिवतो त्याचे गळे आपण कमी धरतो.
रेडीमेडचे गळे खूप मोठे असतात, वाकल्यावरती दिसतं. हा आहे पुढचा गाऊन, साधारण चौथा असेल, माझ्या लक्षात नाही. ह्याला सुंदर अशी एक हे दिली आहे पट्टी, पांढऱ्या पट्टीची फॅशन केली आहे, बाटिक प्रिंट आहे. हे सगळे प्रिंटेड कॉटनमधले गाऊन आहेत. जर तुम्हाला मला ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरती मी नंबर देते आहे, 9975010606. ह्या नंबरला तुम्ही मला कॉल करून ऑर्डर बुक करू शकता. माझ्या दुकानात काम भरपूर होतं, पण मी दुकानामध्ये कपडे अडकवत नाही, कारण मला दुकानात कपडे अडकवून म्हणजे स्वतःच्या मार्केटिंगसाठी कपडे मी अडकवत नाही. माझं झालं काम की मी ते व्यवस्थित घडी घालून ठेवून देते रॅकमध्ये, कारण ऑलरेडी एवढं कस्टमर आहे की दुकानामध्ये कपडे अडकवून कस्टमर मिळवण्याची आता गरजच राहिलेली नाही आहे. कपडे अडकवले की ते काढा, परत हे करा, त्याच्यापेक्षा अशी झालं की ठेवून देते मी, इस्त्री करून ठेवून देते. त्याच्या पुढचा हा लव्हेंडर कलर, जांभळा कलर आहे, डार्क जांभळा, खूप सुंदर पर्पल कलर म्हणतो आपण तो, खूप सुंदर असा हा कलर आहे. यालाही पुढच्या साईडला ए लाईन गाऊन आहे हा, जवळून बघू शकाल, पायपिंगचं काम बघू शकाल, ह्याला नुसतं पायपिंगचंच काम केलं आहे. बाह्या साधारण सगळ्या गाऊनच्या बाह्या या 7 इंचाच्या केलेल्या आहेत. मागूनही तसाच सेम गोलगळा आहे आणि थोड्याशा चुण्या असा हा पॅटर्न आहे. पुढून मागून गोलगळा आणि दोन्हीकडं थोड्या थोड्या ज्या ए लाईन गाऊनमध्ये ज्या 3 प्लेट येतात त्या प्रकारचा हा गाऊन आहे. सगळ्या गाऊनचे घेर वगैरे भरपूर आहेत. कापड खूप छान क्वालिटीचं आहे, कलरची पूर्ण गॅरंटी आहे. पुढचा गाऊन दाखवते आता मी तुम्हाला. हा आहे लाल बाटिक प्रिंट आहे, पण कॉटनमधलं कापड आहे हे. यालाही पुढं बटणं करायची राहिली आहेत, बटणं द्यायची आहेत पुढं. लेसचं काम केलेलं आहे. घातल्यावर हे गाऊन खूपच सुंदर दिसतात. पुढून ए लाईन आहे आणि मागून प्लेन आहे, म्हणजे चुण्या नाही आहेत असा हा गाऊन आहे. जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तसे गाऊन आपण बनवून देतो. कापडाची कलरची गॅरंटी असते. हा पुढचा गाऊन आहे पिवळा, खूपच सुंदर चुण्यांचा गाऊन आहे. हाईट फुल येते, साधारण 56 इंच उंची असेपर्यंत हा गाऊन छान बसतात आणि 44 चेस्ट असेपर्यंत. तुम्ही जर मागून बघा भरपूर अशा चुण्या आल्या आहेत. तुम्ही जर तुमचं मेजरमेंट देऊ शकलात तर ओके, नाहीतर XL double XL असं मेजरमेंट सांगितलं तरी चालेल.
आत्ता मी जे गाऊन पॅटर्न दाखवते त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही मला व्हॉट्सअपला सेंड करा. तुम्हाला खूप चांगल्या क्वालिटीचे गाऊन अतिशय रिझनेबल रेटमध्ये शिवून मिळतील. प्रत्येक गाऊनवरून डबल टिपा असतात. गळे वगैरे, गळे बाह्या या मापात असतात. रेडीमेडसारखं कसलं बसलं काम आपलं नसतं. आता हा तर नेक तुम्ही बघू शकाल किती छान दिसतोय. याला पुढं फक्त लेसचं काम केलं आहे. बऱ्याचशा बायकांना चुण्या कुठंच आवडत नाहीत हल्ली, मग त्यांच्यासाठी हे गाऊन परफेक्ट ठरतात. मागून पूर्ण प्लेन आहे, चुण्या नाही आहेत आणि पुढूनही कुठंही चुण्या नाही आहेत. प्रिंट कापड बघू शकाल की इतकी सुंदर क्वालिटीचं हे कापड आहे की तुम्ही जर एकदा घ्याल तर कायमचे माझेच कस्टमर व्हाल. आता हा एक गाऊन आहे बघा, यालासुद्धा लेसचं असं खूप छान काम केलेलं आहे. यालासुद्धा चुण्या नाही आहेत, ज्यांना चुण्या आवडत नाहीत त्यांच्यासाठी हा पॅटर्न आहे. पुढं लेसचं काम केलं आहे आणि छोटे छोटे मोती लावलेत, बटन लावण्यापेक्षा छोटे छोटे मोती लावलेत आणि खाली एक लटकन लावून दिली आहे. मागच्या साईडनंही पूर्ण प्लेन आहे. बिना चुण्यांचा गाऊन आपण ह्याला म्हणू शकता. कापडाची क्वालिटी मी लांबून दाखवते, त्याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल की हे कापड किती हेवी आहे ते. असे हे सुंदर सुंदर गाऊन जर तुम्हाला माझ्याकडून शिवून घ्यायचे असतील तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. आता इस्त्री करूयात आणि मग पॅकिंग कसं करते तेही दाखवते. चला इस्त्रीला. आता रात्रीचे बघा 8 वाजलेले आहेत. मध्यंतरी मला वेगळं एक काम होतं वेगळ्या कस्टमरचं, ते मी केलं दुकानात आल्यावर. आणि आता मी इस्त्री केली, सगळ्या गाऊनला इस्त्री केली. आणि आता पॅकिंग कसं करायचं असतं तेही दाखवते. पॅकिंगसाठी ट्रान्सपरंट बॅग घ्यायला लागतात, कारण असं डायरेक्ट कुरिअर बॅगमध्ये टाकायचं नाही. ट्रान्सपरंट बॅग साधारण एक 5-1 रुपयाला एक ट्रान्सपरंट बॅग बसते. आता मी दोन दोन एकदम आहेत गाऊन, त्यामुळे मी 2 गाऊन एका ट्रान्सपरंट बॅगमध्ये असं करते. इस्त्री केली आहे सुंदर अशी. आणि मी काय करते, माझं असं झालं ना की लगेच इस्त्री करून पॅक करून ठेवून देते रॅकमध्ये, किंवा माझ्याकडे एक कपाट आहे त्याच्यामध्ये ठेवून देते. माझं जे हे टेबल दिसते ना, ह्याच्या खालीच कप्प्या कप्प्यांचं असं माझं हे कपाट आहे, त्याच्यात माझं रोजचं जे काही शिवते ते मी त्याच्यामध्ये ठेवून देते. कस्टमरचं सेफ राहणं, कुठंही डाग न पडणं हे खूप गरजेचं असतं. कारण दुकानात बायका येतात, बायकांची कधी कधी छोटी मुलं येतात, कुणाच्या हातात पेन असतो, कुणाला ड्रॉइंगची हौस असती. असे मी अनुभव घेतलेत की लहान मुलांना फार अशी हौस असती, जे दिसेल त्याच्यावर कुठं कशानं चॉकनं उठव, कशानं उठव. एक तर कस्टमर माझ्या दुकानात येऊन एकदा माझ्याच गाऊननं चष्मा पुसायला लागलेलं, म्हटलं अहो माझं नाही आहे. तिथपासनं मी असे अनुभव घेतले, तिथपासनं मी दुकानात आता काहीही अडकवत नाही. का तर पेन एखाद्या लहान मुलानं पेन न उठवलं, पेनची रेष कधीच जात नाही. त्यामुळे माझ्या कस्टमरला मला चांगलंच द्यायचं आहे, त्यामुळं दुकानात कपडे अडकवायचेच नाहीत असे मी अनुभव घेतले. तेव्हापासनं माझं काम काय करते मी, असं शिवून झालं की लगेच पॅकिंग करून ठेवून द्यायचं, एक पिशवीत घालायचं. आणि हे जे माझं टेबल आहे ना, याच्याखाली खूप मोठे मोठे कप्प्यांचं माझं हे, त्याच्याखाली 4 असे कपाट आहेत, त्याच्यात माझं सगळं शिवलेलं त्याच्यात असतं, वरती मी काहीच ठेवत नाही. पूर्वी एक माझ्याकडं कपाट होतं गोदरेजचं, त्याच्यात ठेवायचे मी. त्याच्यानंतर मला अडचण, मला जागाच पुरत नाही दुकानात. हे आता बघा माझ्या नावाचे असे पीस असतात, त्याच्यामध्ये मी कस्टमरचं नाव घालायचं आता आणि पॅकिंग करून ठेवून द्यायचं. त्या काकूंनी मला थोडंसं एक्स्ट्राचं कापड मागितलेलं अल्फाईन आणि क्रशचं, ते तुकडे आता त्याच्यात घालायचे, हे पॅकिंग करायचं, असं काम चाललंय. नागपूरच्या ताईंची ही ऑर्डर आहे, तुम्हीच बघू शकाल किती छान दिसतंय हे पॅकिंग वगैरे केल्यावर. हे असे लांब लांब जातात ना, त्यांना मला खूप छान वाटतं. चला, माझी बडबड ऐकून कंटाळला असाल. आता आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात, परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना टाटा बाय बाय. जायच्या आधी एक लाईक, एक शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेजारचं बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे माझी येणारी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. चला बाय.